जुन्या नोकरीतल्या शेवटच्या संध्याकाळी घरी परतून येताना, जुन्या नोकरीतल्या शेवटच्या संध्याकाळी घरी परतून येताना खूप मोठी भूक लागते मला. भिकाऱ्याच्या मुलाला कुणी ताजं अन्न द्यावं आणि त्यावर तुटून पडावं लेकरू, तशी भूक. भिकाऱ्याच्या मुलाला कुणी ताजं अन्न द्यावं आणि त्यावर तुटून पडावं लेकरू, तशी भूक. यातल्या भुकेपोटी मला जगभरातल्या सिनेमावर तुटून पडावं वाटतं. यातल्या भुकेपोटी मला जगभरातल्या सिनेमावर तुटून पडावं वाटतं अधाशासारखं. प्रेमाची हौस पुरी करता न येण्याच्या अडनिड्या वयात प्रेमात पडावं. प्रेमाची हौस पुरी न करता येण्याच्या अडनिड्या वयात नेमकं प्रेमात पडावं, तशी मी सिनेमाच्या प्रेमात. जुन्या नोकरीतल्या शेवटच्या संध्याकाळी घरी परतून येताना, जुन्या नोकरीतल्या शेवटच्या संध्याकाळी घरी परतून येताना आजवर जमा झालेला सगळा पैसा लावून टाकावा माझ्या पहिल्या डॉक्युमेंटरीवर. आजवर जमा झालेला सगळा पैसा लावून टाकावा माझ्या पहिल्या डॉक्युमेंटरीवर. पण मग आठवतं उच्च शिक्षणासाठी ओघाने चांगली नोकरी मिळावी म्हणून घेतलेलं ॲडमिशन, त्याची पेंडिंग फी आणि जुन्या आणि नव्या नोकरीच्या 4 दिवसांच्या ब्रीदिंग स्पेसमधल्या पहिल्या रात्री. आणि जुन्या आणि नव्या नोकरीच्या 4 दिवसांच्या ब्रीदिंग स्पेसमधल्या पहिल्या रात्री उशाला घेऊन झोपते मी माझ्या पहिल्या डॉक्युमेंटरीचं स्वप्न. अनुभवांती माझ्या लक्षात येऊ लागलंय, अनुभवांती माझ्या लक्षात येऊ लागलंय, कुठल्याही गोष्टीच्या जवळ जाण्याची पहिली पायरी म्हणजे तिचा हट्ट सोडून देणं.
अनुभवाअंती माझ्या लक्षात येऊ लागलंय, कुठल्याही गोष्टीच्या जवळ जाण्याची पहिली पायरी म्हणजे तिचा हट्ट सोडणं. म्हणूनच मी सोडून दिला सिनेमाच्या नोकरीचा हट्ट. म्हणूनच मी सोडून दिला सिनेमाच्या नोकरीचा हट्ट. मला ठाऊक आहे, मी आता अधिक जवळ जाईल सिनेमाच्या. मला ठाऊक आहे, मी आता अधिक जवळ जाईल सिनेमाच्या. तुझा हट्ट सोडल्यावर तुझ्या जवळ आले अगदी तशी.